नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण Panjabrao Dakh यांचा नवीन अंदाज पाहणार आहोत.
नंतर चौदाच्या नंतर तर एकदम पश्चिम महाराष्ट्र कडक ऊनच पडेल, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आठ ते आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर दरम्यान अमरावती, अकोला, नागपूर, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, जालना, परभणी, बीड, संभाजीनगर, जळगावपर्यंत या जिल्ह्यात दररोज म्हणजे आठ ते चौदा सप्टेंबर दरम्यान दररोज भाग बदलत जोराचा पाऊस दुपारच्या नंतर पडणार आणि रात्रीपर्यंत भाग बदलत पडणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो, बारा तेरा चौदाच्या दरम्यान म्हणजे बारा तेरा चौदाच्या दरम्यान अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, परभणी, जालना, संभाजीनगर, जळगाव म्हणजे बारा ते चौदाच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे अमरावतीपासून परत एकदा सांगतो, बारा ते चौदाच्या दरम्यान अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, परभणी, जालना, संभाजीनगर आणि जळगाव इथपर्यंत काय होणार आहे, जोराचा पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण Panjabrao Dakh यांचा नवीन अंदाज पाहणार आहोत.
नंतर चौदाच्या नंतर तर एकदम पश्चिम महाराष्ट्र कडक ऊनच पडेल, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आठ ते आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर दरम्यान अमरावती, अकोला, नागपूर, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, जालना, परभणी, बीड, संभाजीनगर, जळगावपर्यंत या जिल्ह्यात दररोज म्हणजे आठ ते चौदा सप्टेंबर दरम्यान दररोज भाग बदलत जोराचा पाऊस दुपारच्या नंतर पडणार आणि रात्रीपर्यंत भाग बदलत पडणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो, बारा तेरा चौदाच्या दरम्यान म्हणजे बारा तेरा चौदाच्या दरम्यान अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, परभणी, जालना, संभाजीनगर, जळगाव म्हणजे बारा ते चौदाच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे अमरावतीपासून परत एकदा सांगतो, बारा ते चौदाच्या दरम्यान अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, परभणी, जालना, संभाजीनगर आणि जळगाव इथपर्यंत काय होणार आहे, जोराचा पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी सोयाबीन त्यांचं काढायला आलेलं आहे, म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी, विदर्भात पंधरा सप्टेंबरपासून वरुण राजा विश्रांती घेणार आहे, रजा घेणार आहे. ज्यांचं सोयाबीन काढीस आलेलं आहे तुम्ही काढायचं आणि लगेच दुसऱ्या दिवशी हडकल्याच्या नंतर तुम्ही तुमची वळे घ्यायची, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा सप्टेंबरपासून वरुण राजा विश्रांती घेणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. ज्यांचं कोणाचं सोयाबीन असो, उडीद असो, तुमच्यासाठी म्हणजे काढायचं असलं तर दहा सप्टेंबरपासून तुमच्याकडे पाऊस विश्रांती घेणार आहे, रजा घ्यायला सुरुवात होणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. मराठवाड्यामध्ये मात्र चौदा सप्टेंबर नंतर वरुण राज्याची विश्रांती राहणार आहे, म्हणून मराठवाड्यातल्या पाच सात जिल्ह्यातल्या लोकांनी हे ही गोष्ट लक्षात घ्यायची.
तेरा चौदा पंधराच्या दरम्यान आता राहिलं उत्तर महाराष्ट्र, नाशिक धुळे जळगाव म्हणजे तेरा चौदा पंधराच्या दरम्यान नाशिक धुळे जळगावकडे जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून त्या नाशिक भागातल्या शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. पंधराच्या नंतर तुमच्या देखील तिकडे देखील वरुण राजा विश्रांती घेणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. सांगायचं झालं तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, राज्यात पाऊस फक्त आता ह्यामध्ये आज सात आठ आणि नऊ म्हणजे ह्या तीन दिवसात भाग बदलत पडणार आहे, म्हणजे हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण काही भागामध्ये ना दहाच्या नंतर विश्रांती घेईन, काय भागामध्ये चौदाच्या नंतर विश्रांती घेणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पंधरा सप्टेंबर नंतर राज्यात वरुण राजा विश्रांती घेणार आहे. ज्यांचं सोयाबीन काढायचं आला असेल तर त्यांनी काढून घ्यावे. लातूर भागातलं सोयाबीन बऱ्याच ठिकाणी काढायला आले, म्हणजे जवळपास अहमदपूर भागामध्ये तिकडे गेल्याच्या नंतर पाहिल्याच्या नंतर तिकडले देखील सोयाबीन काढायला आलेले, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही तुमचं सोयाबीन काढा आणि लगेच झाकून ठेवा. परत पुन्हा जर पावसात वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पंजाबराव डख यांचा नवीन अंदाज पाहणार आहोत.
नंतर चौदाच्या नंतर तर एकदम पश्चिम महाराष्ट्र कडक ऊनच पडेल, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आठ ते आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर दरम्यान अमरावती, अकोला, नागपूर, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, जालना, परभणी, बीड, संभाजीनगर, जळगावपर्यंत या जिल्ह्यात दररोज म्हणजे आठ ते चौदा सप्टेंबर दरम्यान दररोज भाग बदलत जोराचा पाऊस दुपारच्या नंतर पडणार आणि रात्रीपर्यंत भाग बदलत पडणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो, बारा तेरा चौदाच्या दरम्यान म्हणजे बारा तेरा चौदाच्या दरम्यान अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, परभणी, जालना, संभाजीनगर, जळगाव म्हणजे बारा ते चौदाच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे अमरावतीपासून परत एकदा सांगतो, बारा ते चौदाच्या दरम्यान अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, परभणी, जालना, संभाजीनगर आणि जळगाव इथपर्यंत काय होणार आहे, जोराचा पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी सोयाबीन त्यांचं काढायला आलेले, म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी, विदर्भात पंधरा सप्टेंबरपासून वरुण राजा विश्रांती घेणार आहे, रजा घेणार आहे. ज्यांचं सोयाबीन काढण्यास आलेलं आहे तुम्ही काढायचं आणि लगेच दुसऱ्या दिवशी हडकल्याच्या नंतर तुम्ही तुमची वळे घ्यायची, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा सप्टेंबरपासून वरुण राजा विश्रांती घेणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. ज्यांचं कोणाचं सोयाबीन असो उडीद असो तुमच्यासाठी म्हणजे काढायचं असलं तर दहा सप्टेंबरपासून तुमच्याकडे पाऊस विश्रांती घेणार आहे, रजा घ्यायला सुरुवात होणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. मराठवाड्यामध्ये मात्र चौदा सप्टेंबर नंतर वरुण राज्याची विश्रांती राहणार आहे, म्हणून मराठवाड्यातल्या पाच सात जिल्ह्यातल्या लोकांनी हे ही गोष्ट लक्षात घ्यायची.
तेरा चौदा पंधराच्या दरम्यान आता राहिलं उत्तर महाराष्ट्र, नाशिक धुळे जळगाव म्हणजे तेरा चौदा पंधराच्या दरम्यान नाशिक धुळे जळगावकडे जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून त्या नाशिक भागातल्या शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. पंधराच्या नंतर तुमच्या देखील तिकडे देखील वरुण राजा विश्रांती घेणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. सांगायचं झालं तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, राज्यात पाऊस फक्त आता ह्यामध्ये आज सात आठ आणि नऊ म्हणजे ह्या तीन दिवसात भाग बदलत पडणार आहे, म्हणजे हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण काही भागामध्ये ना दहाच्या नंतर विश्रांती घेईन, काय भागामध्ये चौदाच्या नंतर विश्रांती घेणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पंधरा सप्टेंबर नंतर राज्यात वरुण राजा विश्रांती घेणार आहे. ज्यांचं सोयाबीन काढायचं आला असेल तर त्यांनी काढून घ्यावे. लातूर भागातलं सोयाबीन बऱ्याच ठिकाणी काढायला आले, म्हणजे जवळपास अहमदपूर भागामध्ये तिकडे गेल्याच्या नंतर पाहिल्याच्या नंतर तिकडले देखील सोयाबीन काढायला आलेले. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही तुमचं सोयाबीन काढा आणि लगेच झाकून ठेवा. परत पुन्हा जर पावसात वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पंजाबराव डख यांचा नवीन अंदाज पाहणार आहोत.
नंतर चौदाच्या नंतर तर एकदम पश्चिम महाराष्ट्र कडक ऊनच पडेल, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आठ ते आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर दरम्यान अमरावती, अकोला, नागपूर, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, जालना, परभणी, बीड, संभाजीनगर, जळगावपर्यंत या जिल्ह्यात दररोज म्हणजे आठ ते चौदा सप्टेंबर दरम्यान दररोज भाग बदलत जोराचा पाऊस दुपारच्या नंतर पडणार आणि रात्रीपर्यंत भाग बदलत पडणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो, बारा तेरा चौदाच्या दरम्यान म्हणजे बारा तेरा चौदाच्या दरम्यान अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, परभणी, जालना, संभाजीनगर, जळगाव म्हणजे बारा ते चौदाच्या दरम्यान जोराचा
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पंजाबराव डख यांचा अंदाज पाहणार आहोत.
चौदाच्या नंतर.